हे बघ बंड्या, चार पैसे येतील आणि तेवढाच संसाराला हातभार लागल म्हणून माझी ही खोली मी ना भाड्याने द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यात सरपंच मला म्हणले की बंड्याच्या घराचा पत्रा खराब झालाय, त्याला दे तेवढंच, त्याला राहायला जागा नाही होईल आणि तो भाडं वेळच्या वेळी देईल. म्हणून मी तुला अजून निक्षून सांगते, भाडं मला वेळच्या वेळी पाहिजे बरं का.
देतो ना, येळच्या वेळी देतो, पण मला एकट्याला इथं करमायचं नाही म्हणून तुषार बी राहीन बरं का इथं माझ्यासोबत.
हा. मग? बरं ठीक आहे, चालते.
हा जमतंय ना?
हा.
हा. एक मिनिट भाऊ, 500 रुपये काढून दे बरं तिला.
ए 1000 रुपये ऍडव्हान्स आहे,
अगं देतो ना 2 दिवसांनी मी 500 अजून. हा दरी ऍडव्हान्स मध्ये. हा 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 हा
2 दिवसांनी दे बरं का अजून 500. चालते, ठेवा सामान.
ठेवू का?
हा येते मी.
बरं बरं. पाणी बिणी कसे सासवायचे?
ही काय इथं टाकी दिसा ना का तुला?
बर हा हा चला भाऊ या.
हा
चला.
आता दुपारची जरा पडते थोडा वेळ. ए, काय झालं?
नाच.
ए यार काय झालं, कोणी पडलं काय? ए काय धिंगाणा लावलाय तुम्ही? हो बाहेर, हो बाहेर, हा हो बाहेर, हा काय आरडाओरडा लावलाय रे?
आम्ही आनंद व्यक्त करीत होतो, नवीन घरात आलोय त्याचा.
काय तर म्हणा आनंद व्यक्त करतो. तुमच्या दोघांना ना कडक शब्दात निक्षून सांगून ठेवते मी, दुपारचा टाइम हा माझा झोपायचा असतो, इथं अजिबात आवाज झाला नाही पाहिजे. असं पिन ड्रॉप सायलेन्स पाहिजे मला. पिन जरी पडली ना तरी आवाज आला पाहिजे. इथं शांतता पाळायची, आवाज करायचा नाही, नाही तर सरळ रूम खाली करून द्यायची माझी. कळलं का?
ओके.
आवाज झाला नाही पाहिजे हा? शेवटचं आणि पहिलं सांगते.
भाऊकी पायाचा बी आवाज नाही झाला पाहिजे माणसाला.
भाऊकी स्वच्छता मोहीम, अख्खं घर साफ करून टाकू.
हा हा एकदम क्लीन करून टाकू हे सगळं,
हे वाट्यावरचा कचरा आहे ना सगळा साफ करून टाकू.
साफ करून टाकू.
हा चला सुरुवात.
हा करा सुरू. हे हे
हे
ला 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 ला. चला भाऊकी मध्ये मध्ये येऊ नका ना. हा, चला भाऊकी. हा
हे हो हे हे.
खालून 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 तोंडावर मारू नका. असं खालून ना. ए खराटा खराटा. भाऊकी बघा झालाय का जरा क्लीन झालाय का?
हा हा झाले बऱ्यापैकी.
झालंय ना? आहे ना, एकदम भारी झालं हे. बघा आता तोंड बघितलं तरी चेहरा दिसतोय आपला.
हा मस्त.
कसं झालंय, स्वच्छ झालंय का नाही? चला आता घराला साफ करू.
चला काम उरकली आता. बया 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 बया, आताच झाडलं होतं मी, एवढं स्वच्छ केलं होतं, एवढा कचरा कुठून आला माझ्या दारात? बंड्या, ए बंड्या, दुसऱ्या बाहेर या, पहिले बाहेर या तुम्ही दोघ जण.
काय झालं?
काय का
हे सगळा कचरा माझ्या दारात कोणी लोटला रे?
आता आम्हाला काय माहिती कोण लोटला? आम्ही फक्त आमच्या दारातला कचरा काढलाय, तुझ्या दारातला कचरा नाही बाबा आम्ही काढणार. हा
माझ्या दारातला कचरा नका तुम्ही काढू, तो मीच काढन, पण तुम्ही इकडे कशाला लोटला तो?
ते आम्हाला वाटलं की वारी वारी नाही तसंच ती, आम्हाला काय माहिती कुठं कचरा टाकायचा म्हणून इथला.
अरे कचरा भरून घ्यायचा असतो, तिकडे नेऊन टाकायचा असतो. ते तिकडे गंज आहे बघ पाल्या पाचोळ्याचा, दिसेना का तुम्हाला?
आयला भाऊ की बघितलंच नाही ते,
हा ना, आता
कुशाल इकडे लोटलाय कचरा, पहिले साफ करून घेते, साफ करा.
करतो
करावंच लागेल का
करावंच लागेल का म्हणजे कोणी लोटलंय ते?
ते? आता आमच्या दारातला काढलाय फक्त आम्ही.
ते मला काय माहित नाही, साफ करून घ्या, चला लवकर साफ करा.
बरं भाऊकी हा
करतो की. हा दोरा.
चला.
ए अरे नीट ते खालचं, बंड्या खालचं साफ करा
ला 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 ला.
नीट नीट. ए बावळट बंड्या, नीट कर की.
लागलं का? सर तू बाजूला मध्ये मध्ये येऊ नको तो.
अरे पान पान उचला इथलं काय
हा
हा हो चल.
घरात? अरे घरात कुठे लावतोय माझ्या? ए अरे तिकडे लाव.
ए भाऊकी इकडे लावा ना.
तिकडे
काय पोर येतो, नीट साफ करा.
आंघोळी आंघोळी चालू, आंघोळी सकाळ सकाळ.
ए इकडे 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 वापस ये, वापस.
काय काय अगे तिकडे भाऊकीने साबण लावली तोंडाला, डोळे जाय.
त्याचं मला काय सांगू नको पुदा. मी सकाळी हा ड्रम भरून ठेवला होता पाण्याने टच्च एवढा, लगेच कस काय पाणी संपलं? हा ड्रम मोकळा कस काय झाला? एवढ्या पाण्याचं काय केलं तुम्ही?
आता आंघोळीच करायला लागलो आणि काय केलंय म्हणजे काय?
एवढ्या पाण्याने, ड्रम भर पाण्याने आंघोळ कोण करतं?
अगं आम्ही आठवडाभर आंघोळच करत नाही, एकदाच केली ना तर चार चार बकेटाने आंघोळ करतो.
आठवभर आंघोळ करत नाही?
नाहीत करत.
हे बघ बंड्या, तुम्हाला सांगून ठेवते, इथं राहायचं असेल ना तर रोजच्या रोज आंघोळ करावी लागेल, ती पण रोज एक बकेट पाण्यामध्येच, जास्त पाणी भेटणार नाही. पाणी इथं जपून वापरायचं, भरावं लागतंय पाणी मला.
काय रोज रोज आंघोळ करायची रिकामीच का काय आम्ही? आठवड्यातूनच करणार एकदाच, ती बी चार चार बकेटाने. हा
बरं चालतंय, रूम खाली करून द्यायची मग माझी, तिकडे जाऊन तुम्ही 4 दिवसांनी आंघोळ करा, 8 दिवसांनी करा, ड्रम भर पाण्याने करा नाही तर टँकर भर पाण्याने करा, मला काय घेणं देणं नाही.
करतो रोज आंघोळ.
बावकी पाणी
आलो आलो बाकी.
ए थांब थांब थांब, हे भरून ठेवायचा ड्रम पुन्हा.
कमी पडत आहे.
ठेवतो ठेवतो.
ए ती बकेट ठेव इथं.
अगं पण ती थांब ना, भावकीचे डोळे थांबत नाही.
अरे मला पाणी इकडे, मला पाणी लागतंय आता वापरायला, सोड.
भावकी त्यावेळी पुसून घ्या, त्यावेळी डोळे नाही साबण.
काय लोक आहेत ही.
आयो,
कोणी टाकलं रे मला?
झाकलं ती व्यवस्थित. आमच्या मालकिनीला कळायला नाही पाहिजे, लय खडूस आहे आमची मालकीन. मग चला चला, कप चला कप चला. आवाज करू नका, आवाज करू नका. वत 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 वत.
ये बाहेर ये बंड्या, बाहेर ये, या बाहेर, वा बाहेर. काय लावले रे तुम्ही? बया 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 बया, खुशाल दारू प्यायला लागले ना तुम्ही माझ्या घरात.
नाही.
काय सांगितलं होतं मी तुम्हाला? इथं सगळ्या नियमांचं पालन करायचं सांगितलं होतं का नव्हतं सांगितलं?
एवढं काय होतंय म्हणजे? चल तू बी एखादा गराज घे आमच्या बरोबर.
ए यार काय बोलतो आहेस का भानावर? मी दारू पिते होय? पिते मी दारू?
तुला सांगते की आमची मालकीण आहे ना लय खडूस आहे, आम्हाला इथे दारूच पिऊन देत नाही.
ए बेकार मालकीन आहे यांची. ए, फुकट राहतेच का इथं? भाडं देता ना तुम्ही?
पैसे देतोय का आपण?
कोण आहे तुमची मालकीण? कोण आहे? अरे मी इथं तुमची मालकीण, माझ्या इथं घर भाड्याने राहताय तुम्ही.
बरं झालं तू आली, मला तुला बोलायचं होतं.
हा बोल.
तुझ्या काय नियम आहेत का? ते हे करू नको ते करू नको, यो करायचं नाही त्यो करायचं नाही. हा, तुझे नियम काय आहेत ना ते एकदा सांग. हे करा आणि हे करू नका म्हणून.
हा,
सारखे काय केलं केलं की कडे गेली ती. हा म्हणजे हे करायचं नाही लगेच ती तुषार हे करायचं नाही. अगं करायचं तरी काय आम्ही इथं सांग बरं. भाडं देतो ना आम्ही महिन्याची महिन्याला तुला.
भाडं देतो मग काही इथं दारू पिणार का आणि पार्ट्या करणार? हा
मग आमच्यासारखे गरीब बेवड्यांनी जायचं कुठे?
हा
अरे पितच कशाला, पिताच कशाला? चांगली गोष्ट आहे का ते पिणं म्हणजे? इकडं आणि इकडं निघ, पहिले निघ तू इथनं.
माझी मोला मागाची दारू सांडेल.
आई पे
आणि इकडं तुझा पण
हे माझे अगं पीती काय तू?
चप्पल
मार खाशील तू. आणि इकडे तो glass
Top to bottom आणि टॉप टू बॉटम.
निघ, छोटा हाती निघ इथनं तू.
कुठे गेला?
ए, बरोबर नाही बरं का तुमचं?
ते काय बरोबर काय चुकते मी पाहून घे. निघ तू इथनं, अजिबात इकडे फिरकायचं नाही परत. सोड.
ती नेक्स्ट टाइम अजून जास्त.
अरे काय तू सगळ्या पेस काढला माझा.
आम्ही काय केला असा
ए जा आता, जा चल. तुमच्या दोघांना शेवटचं सांगते मी आता, अजिबात इथं तमाशे करायचे नाही आणि दारू तर अजिबातच प्यायची नाही इथं.
गेलं.
दारू प्यायला लागलीत खुशाल.
ओके नाही
ओके अरे जाता जाता एक घो.
वा घरात. चल निघित ना.
ओके चला घरात चला.
चला. यांचं काय खरं दिसत नाही बाबा.
ए बाहेर वा, बाहेर. बाहेर.
काय गे?
माझ्या घरात कुठं घुसताय रे? हा बाहेर.
भाडं देतो ना आम्ही.
मग
अरे पण हे माझं घर आहे, मी तिकडे दारू टाकायला गेले की लगेच घुसायला लागले का? तिकडे वा तुमच्या घरात.
आईला कवाड सारखेच आहे, त्याच्यामुळे कळलं नाही बाकी. चला घरात.
सेमच आहे.
अरे बावळटांनो, तिकडं हा तिकडं जा, तिकडं जा
इकडे
अरे आपल्या इकडे इकडे इकडे
धक्का बुक्की नाही जातो.
ना. रूम भाड्याने देऊन वैताग झालाय मला नुसता.
हायला झाली बाबा एकदाच काम. आता गडीभर जरा पडतो मी आता. अयो, लय पाटण भरून आले रे देवा पांडुरंगा. आयला झाडाच्या सावलीला कसं गार गार वाटते.
करण काय उठ.
ए
कर बाबा नो.
अरे काय झालंय?
रानातून आलोय आता, लय दमलोय.
अंग बी दुखायला असेल तुझं.
लय अंग दुखते.
अंग दुखायचं औषध पाहिजे का तुला?
अंग दुखायचं औषध? अरे असलं काय औषध तुमच्या अंग दुखायचं?
दारू दारू.
अरे दारूच प्यायची तर किती लांब जावं लागेल आणि ती किती महाग झाली का.
अरे आपल्या गावात दारूचा गुत्ता सुरू झालाय आणि एकदम स्वस्तात आणि मस्तात.
आपल्या गावात दारूचा गुत्ता चालू झालाय.
हो
अरे कुठं?
मंदांनी चालू केलाय.
मांधारे?
हा
हा. कसं आहे, manda बाई माणूस आहे आणि बाई माणसाने दारूचा गुत्ता चालू केला आणि ते बरं वाटत नाही.
हा हा
आणि मंदाला गावात थोडी इज्जत बी आहे. जर तिने दारूचा तसा गुत्ता चालू केला तर गावात सगळी इज्जत जाईल ना, म्हणून ती म्हणली मी मालकीन, पण हे सगळा गुत्ता सांभाळायचा तुम्ही.
हाय हाय. हा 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 का?
हा आई एकदम स्वस्तात मस्त.
पण दारू स्वस्तच भेटते ना? मग चला ना लगेच जाऊ दारू प्यायला.
चल ना मग लगेच.
एवढी स्वस्त तुला कुठंच भेटणार नाही.
अरे पण कुठे आहे नेमकी ती?
हा ती का ती म्हणली आपल्या तिथं पलीकडची रूम नाही का त्यांची रिकामी, हा जागा बी नव्हती कुठे, म्हणजे तिथं चालू करा.
हा म्हणजे मधीच्या घरात शेजारी खोली तिची ती मोकळी तिथं आहे का?
हा तिथे.
हा
अरे मग चला ना कशा वाट कसली बघताय?
चल चल चल
थांबा मला चप्पल घालू द्या.
चल लवकर.
हा ये चल चल
या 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 या, welcome welcome.
चल.
ए, बरं थांबा.
हा तिकडे अजिबात बघू नका.
काय
अरे वहिनी सांगू देतो ना पहिलं गिऱ्हाईक म्हणून.
कशाला पहिलं गिऱ्हाईक, चल तू आधी मध्ये चल
चल
नको म्हणताय का?
नका चल.
चला.
या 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 भाऊकी बघा व्यवस्थित.
चला चला.
हा बरा दमानी दमानी.
चाललोय ना.
हा जागेवर खेळायचं, जागेवर.
हा
हा हा बस.
जागेवर. अरे माझी चप्पल थांबा.
हा इथे चप्पल घाला, चप्पल घाला घाला.
हा घाला घाला घाल ना चप्पल.
बाय धरी चप्पल.
ए, बाई चप्पल आहे.
तुझी चप्पल तुझ्या पायात घालायला.
हा, माझे जे ना.
करण्या करण्या रस्ता आता कडे कडे निघायचा.
हा हा चालते चालते.
चल निघ पळ निघ पळ.
Bye bye.
ए पडलं
जाऊ दे त्याला. एवढी कोणी पेया सांगितली ती काय? एक गिलास पी म्हणलं तर एवढी पिले. जाऊ दे, मरू दे तिकडे. पळ पळ.
जाईन त्याच. हे जा.
माल चल माल नाही.
घर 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 घर. अरे, काय करणार? घर किती लांब आहे अजून काय माहिती.
अरे कुठं चाललाय असा?
कोण आहे? कोण आहे तू?
छकुली आहे मी, दिसत नाही तुला?
Chhakule, Chhakule, I love you, I love you.
हा? A, काय बोलतोय तू, तुला कळतंय का?
Chhakule, माझ्या तुझ्यावर लय प्रेम आहे. I love you.
जर.
अरे करणे इथं झोपलाय. अरे घरी एवढी जागा आहे झोपायला, खाट आहे चांगली, तिथं झोपायचं तर इथं झोपलाय. करण्या, ए करण्या उठ, इथं कुठं?
कोण आहे? कोण
अरे इथं कुठं झोपलाय का? हा तुला अरे रे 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 करण्या वास येतो, तू काय दारू प्यायला काय रे?
कोण आहे?
कुठं?
गुत्त्यावर.
गुत्त्यावर? अरे आपल्या गावात एक गुत्ता नाही, सगळे गुत्ते मी बंद केलेत. आणि कोणत्या गुत्त्यावर दारू प्यालाय? कुणी चालू केलाय गुत्ता?
सरपंच, आपल्या गावात नवीन गोत्ता चालू झालाय मंदा वहिनीचा. स्वस्तात मस्त प्या दारू, गाला धिंगाणा, जबरदस्त दारू स्वस्तात भेटते, स्वस्तात. तुम्हाला प्यायचे का?
ए तू आहे ना उगा काय तरी नको सांगू, नेमका कुठे गेलता ते सांग. ती manda आहे ना दारूचा गुत्ता चालूच करू शकत नाही. अरे ती एवढी सुशिक्षित पोरगी आहे, हा गावचं भलं करणारी पोरगी आहे ती, आणि तू सांगतो मंदाने गुत्ता टाकलाय.
तुम्हाला विश्वास आहे ना? चला तिच्या घरी तुम्हाला दाखवतो. तिथे गेल्यावर जर खरं असेल तर मला अजून एक क्वार्टर बाधा.
म्हणजे तू खरंच त्या मंदाच्या तिथं दारू प्यालाय का?
चला. आला सरपंच, स्वस्तात भेटते तिथं.
नाही नाही, एक काम कर, थांब थांब, तुला आहे ना पहिला घरी सोडतो आणि मग त्या मंदाचं आहे ना काय आणि खरं खोटं बघतो नंतर.
मला या तर एक क्वार्टर घेऊन या मग.
हा चल पहिला तू चल. manda, ए manda, manda बाहेर ये.
काय हो सरपंच?
अरे का हो सरपंच, एवढी चांगली का मी तुला समजतोय चांगली बाई म्हणून, हा एवढ्या आडी अडचणीमध्ये मला साथ देते, कोणत्या योजना आणायच्या असेल, काही जर चुकीची कामं चालली असेल तर मला येऊन सांगते, ग्रामपंचायतीमध्ये काय आडी अडचण असेल तरी सांगते, गावातलं काय असेल तरी सांगते. एवढं दारूबंदीच्या टायमाला तूच साथ दिली ना मला की बा उभी बाटली आडवी करायची म्हणून, दारूबंदी करायची म्हणून.
हा बरोबर आहे.
मग आता तूच गुत्ता चालू केला का लोकांना दारू पाजायला?
ओ सरपंच, अहो काय बोलताय, मी कुठला गुत्ता बित्ता नाही चालू केला.
काय बोलताय, गुत्ता नाही चालू केला? आमचा करणं इथं येऊन फुल फोकाट होऊन गेलाय आणि तू गुत्ता चालू केलाय म्हणून तुझं नाव सांगतोय. पडलाय पार आडवा झालाय तो. तो म्हणला मंदावहिनीच्या इथून दारू पिऊन आलोय, मंदावहिनीने गुत्ता चालू केला दारूचा.
हा आता माझ्या लक्षात आलं. मगाशी ना हे बंडन दुसरं आहे ना करण भाऊजीला असं गुपचूप घरात घेऊन जाताना मी पाहिलं. त्यांनी नाही मला पाहिलं, पण मी ना त्यांना पाहिलं होतं. 100% ना ह्या दोघांनीच करण भाऊजीला दारू पाजली असणार आहे. ह्या दोघांना ना मगाशी मी अडवलं होतं, ते छोटा हत्तीला घेऊन ना दारू पित होते आणि इथं नुसता धिंगाणा घालत होते. मी त्यांना म्हटलं होतं इथं दारू प्यायची नाही, मला अजिबात चालणार नाही. तुमच्या सांगण्यावरूनच नाही का मी त्यांना रूम भाड्याने दिली होती बंडाला.
हा
ह्या दोघांनी ना मला पार नको नको करून सोडले. आता तर पार माझ्या इज्जतीचाच प्रश्न आलाय, माझ्या गावात नाव बदनाम करायला लागले हे.
अरे मग मी तोच विचार करतोय ना की बाई manda असं करणार नाही, आणि मला आता आमचा करणे तर काय खोटं बोलणार नाही.
नाही नाही नाही, ह्या दोघांकडे ना बघितलंच पाहिजे. या तुम्ही आता ना ह्यांना धडाच शिकवते मी.
बंड्या, ए दुसरे
अगं म्हणजे काय झोपू दे की.
पहिले माझ्या घराच्या बाहेर निघा, बाहेर निघा, निघा घराच्या बाहेर.
झोपू दे. राम राम सरपंच.
हे पकडा तुमचं सामान,
सरपंच अरे
धरा.
ए, अगं, अगं, टाकू नको ए, अगं मध्ये अगं टाकू नको तसं. झालं काय अगं, पण झालं काय सांगते आम्हाला.
हे घे तुमचे ग्लास आहे. अजिबात माझ्या घरात एक मिनिट पण थांबायचं नाही इथून पुढं, लगेच चालतं व्हायचं इथं.
अगं आमचं काय चुकलंय?
काय केलं आम्ही?
खुशाल माझ्या घरात इथं दारूचा गुत्ता चालू केलाय आणि माझ्यावर नाव ढकलता होय, गावात माझी बदनामी करता. लाजा वाटतात तुम्हाला? उचला लवकर सामान उचला, एक इथं काही चिरकुट ठेवायचं नाही तुमचं. उचल ती बाटली उचल.
सरपंच येऊ का?
या.